हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे मंडे आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, एक दिवसाआड मी ब्लॉग टाकत आहे. तर आजच्या दिवशी काय काय होणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिले मी ना रात्री ही अशी भांडी घासून ठेवली होती. त्याचं कारण असं, काल संडे होता, दुपारचं जेवण केलं आणि मस्त अशी झोप घेतली होती आणि ही झोप झाली. किचन क्लिनिंग तर करायचं हे माझं ठरलेलं होतं, पण म्हटलं उद्या करूया. पण असं झालं, दुपारची झोप झाली आणि रात्री मला लवकर काही झोप येणार नव्हती. मुलंही 8 वाजता लवकर झोपून घेतलं त्यांनी, कारण की ते दिवसभर खेळत होते. सो आता असं झालं की मोबाईल बघण्यापेक्षा आणि सकाळची एवढी थंडी असते की पाण्यात लवकर काही हात घातला जात नाही, म्हणून मग रात्री मी 8 वाजता मस्त अशी सगळी भांडी घासून मध्ये लावली होती. आणि आता असं आहे की फक्त थोडंसं किचन क्लीन करायचं आणि भांडी लावून द्यायची. सो नवीन वर्षाचा पहिला सण संक्रांत येतोय, तर त्यासाठी थोडीशी क्लिनिंग करायची होती. आणि किचन क्लिनिंग तुम्हाला माहीतच आहे की मी मंथली क्लिनिंग करत असते, सो तसंच क्लिनिंग आज होणार आहे. सो चला व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि तुम्ही मला नेहमी प्रश्न म्हणजे मला कमेंट येतात की नेहमी नेहमी क्लिनिंगच का दाखवते, तर त्याचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
सण असो किंवा एखादा साधा दिवस, प्रत्येक आईला वाटतं आपलं घर, आपलं किचन हे स्वच्छ आणि नीटनेटकं असावं, ज्यामुळे आपल्या मुलांचं, आपल्या घरच्यांचं आरोग्य व्यवस्थित राहील. बऱ्याचदा ना किचनपासूनच सगळ्या गोष्टी असतात. आपल्या किचन म्हणजे किचनमध्ये जे काही बनतं तेच पोटात जातं आणि तिथूनच आपलं आरोग्य घडत असतं. आणि त्यामुळे ना प्रत्येक वेळेस आपलं असं असतं की नको, इथे काहीही घाण नको, जेणेकरून आपले घरातली मंडळी किंवा आपण स्वतःही आजारी पडायला नको. आणि सण म्हटलं की आपला एक उत्साह वेगळा असतो. सणाच्या वेळेस आहे ना आपल्याला असं वाटतं की सगळं काही नीटनेटकं स्वच्छ असावं, जेणेकरून मस्त असा आपला सणही छान जातो. सो आजचा व्हिडिओ त्याशीच रिलेटेड असणार आहे. आज माझं किचन क्लिनिंग आहे, त्याचबरोबर मुलांचं स्कूल आणि बऱ्याच काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बरेच जण मला नेहमी म्हणत असतात, तू सतत क्लिनिंग, किचन क्लिनिंग हे सगळं का दाखवत असते? तर किचन क्लिनिंग असो किंवा घरातलं कुठल्याही गोष्टीचं क्लिनिंग असो, क्लिनिंग ही माझ्यासाठी एक थेरपी आहे. ती कशी तर पुढे तुम्हाला नक्की सांगते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. किचन क्लीन केल्याने ना काय होतं आहे की आपलं मन एकदम मस्त असं ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना की घरामध्ये थोडंसं निगेटिव्हिटी येते किंवा काय, तर त्यावेळेस ना मी मोस्टली क्लिनिंग करायला घेते. तर किचन क्लीन व्यवस्थित होतं, मसाल्याचे डबे व्यवस्थित दिसतात, जे काही घरातली किचनमधली धूळ आहे ती हळूहळू कमी होते, सगळे डब्यांची अरेंजमेंट, किराणा हे सगळं ज्यावेळेस आपण हळूहळू लावत असतो, सगळं व्यवस्थित ठेवत असतो, त्यामुळे ना मनामध्ये एक वेगळी पॉझिटिव्हिटी येते. अचानक सगळं काही स्वच्छ दिसायला लागतं आणि त्यामुळे आपलं मन हलकं होतं आणि आपल्यालाही असं वाटतं की आता पुढचे दिवस इतके खूप मस्त जाणार आहे. तुम्ही एकदा नक्की ही थेरपी ट्राय करून बघा आणि येणारे खरंच काही दिवस जे असतात ना ते खूप भारी वाटतं. आणि अशा मस्त अशा सुंदर किचन क्लीन केलेलं असलं ना की त्या किचनमध्ये ना जेवण बनवायला ना भारीच वाटतं. आणि हे भारी वाटण्यापेक्षा ना हे अनुभवणं खूप गरजेचं आहे आणि हा अनुभव घेण्यासाठी तर अशी मंथली क्लिनिंग तुम्हाला करावीच लागेल. आणि हा म्हणूनही मी माझ्यासाठी थेरपी करत असते दर महिन्याला, की जेणेकरून खूप छान माझे येणारे दिवस जातात. असो, आता त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलंच असेल तर मला नक्की आवडेल की तुम्हीही असं काहीतरी ट्राय करून बघा. तर इथे शिवांशला स्कूलला पाठवायचं होतं. जसं की तुम्हाला सांगितलं की मी रात्री भांडी घासून ठेवलेली होती, म्हणजे सकाळचा माझा हा टाईम आहे जो भांडी घासण्याचा, तो सगळा यांचा टिफिन, नाश्ता, यांना रेडी करणं यामध्ये जाणार आहे. तोपर्यंत माझी भांडी सुकते आणि हा टाईम माझा वाचण्यासाठी मी अशा पद्धतीने मॅनेजमेंट केली होती. चला, शिवांशला जायला म्हणजे नेहमी तर मिस्टर रेडी करतात, पण त्यांच्या हाताला लागलं होतं आणि त्यामुळे माझं असं होतं की त्याची आंघोळ घालण्यापासून तर त्याला सगळं रेडी करेपर्यंत मलाच त्याला सगळं तयार करायचं होतं आणि नंतर ते त्याला सोडवून देणार होते स्कूलसाठी. अनुची एक्झाम आहे, त्यामुळे त्यात माझं असं त्याला अभ्यास करण्यासाठी बसवलेलं होतं सकाळी सकाळी. आता <clears throat> exam असली ना की असं काहीही देण्यापेक्षा ना प्रॉपर ना मस्त असा नाश्ता झाला ना की भारी वाटतं, आपल्यालाही चांगलं वाटतं की मुलं पोटभर आपल्यासमोर खाऊन गेलेत, स्कूलमध्ये काय खातात नाही माहीत नाही आहे. त्यामुळे दूध बनवलं वेलची टाकून. आमच्याकडे मस्त असं वेलची थोडीशी साखर टाकून हे दूध मी करत असते. आणि छान अशी क्रिस्पी पोळी, ही पोळी तुम्ही एकदा मुलांना नक्की देऊन बघा, तुमची मुलं खारी खायचंसुद्धा विसरून जातील. आमच्याकडे अशीच पोळी बनवतात आणि जी खूप सगळ्यांना आवडते. सो अशा पद्धतीने मुलांना ना घरचा हेल्दी पौष्टिक असा नाश्ता द्या, बाकीचं काहीही देण्यापेक्षा सकाळी तरी हा असा प्रॉपर नाश्ता माझ्यासमोर मुलांनी केला की माझंही मन थोडंसं शांत असतं. आणि मग टिफिनमध्ये तर भाजीपोळी असतेच, तो सगळ्यांसाठी ना मी ते दूध आणि चपाती करत होते आणि टिफिनला फ्लावरची भाजी चपाती, जोपर्यंत माझे भांडी बाकीची वाळत आहेत. आणि हे असं माझं आजचं काम होतं की किचन वगैरे क्लीन करून झाला होता आणि फक्त भांडी लावायची मी तेवढी ठेवली होती. आणि याचं मी प्रॉपर प्लॅनिंग आदल्या दिवशी केलेलं, जेणेकरून मला किचन मोठाही असला ना तरी मला त्या जेणे अवघड जात नाही आहे करण्यासाठी. सो चला, माझा व्हिडिओ जर म्हणजे माझ्या व्हिडिओतून तुम्हाला थोडं जरी motivation मिळालं की चला ही जर क्लिनिंग करते महिन्यातून, हिला छान वाटतंय, तर तुम्हीही समोरची बघणारी व्यक्ती नक्की मोटिवेट होते आणि आपणही करूया, आपणही ही थेरपी ट्राय करूया असं जरी तुमच्या मनात आला ना की माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे, हे म्हणजे मला जे दाखवायचं ते खरं तर सफल होणार आहे. चला आता इकडे आमची गडबड चाललेली होती, कोणाला काय हवं आहे कोणाला काय नको, आणि त्याचबरोबर सगळ्यांसाठी नाश्त्याची तयारी देखील चाललेली होती. तर बऱ्याच ठिकाणी ना लोकं रात्रीची उरलेली चपातीला तूप लावून चहामध्ये खातात. त्यापेक्षा ना तुम्ही थोडासा त्रास घ्या, गरम गरम म्हणजे एकदम ताजं फ्रेश असं पीठ मळून घ्या आणि त्याच्या इथे चपात्या बनवा, एकदम भारी लागतात. तूप लावून घरातलं साजूक तुपातल्या या पोळ्या खूप भारी लागतात. चला टिफिन भरला आहे, बाकीचं सगळं झालं आहे. आणि ही जी भांडी रात्री घासून मध्ये ठेवलेली होती ना, आता बाहेर ओट्यावरती ऊन आलं आहे, त्यामुळे डबे बाहेरून सुकले, पण आतमध्ये जो काही ओलावा आहे तो इथे अर्धा तासात वाळणार होता, कारण की ऊन इतकं सकाळचं 11 वाजता मी हे ठेवते. आणि तुम्हाला माहिती असेल की संक्रांत आली की ह्या दिवसामध्ये इतकी वारं सुटतं आणि मग सकाळी जर डायरेक्ट घासून जर ते बाहेर ठेवले ना की त्यावरती सगळी धूळ बसत असते. त्यामुळे मी असं केलं की रात्री घासले जेणेकरून त्याच्यावरती धूळ बसणार नाही. आता जी आतली बाजू आहे त्यावरती डायरेक्ट ऊन पडणार आहे, त्यामुळे भांडी सुकण्यासाठीही वेळ अगदी कमीत कमी लागणार होता. आणि त्याचबरोबर जे काही डाळी कडधान्य सगळं काही होतं ना, या दिवसामध्ये खूप जास्तीचा गारवा असतो आणि त्यामुळे जे काही उरलेलं होतं थोडंफार, आता किराणा भरल्यावर तर आपण आणतोच फ्रेश, पण जे काही आहे ते सगळं मी उन्हात ठेवलं होतं की जेणेकरून त्याला थोडंफार ऊन लागेल आणि त्यानंतर मग त्या डब्यांमध्ये मला भरता येईल. आणि असा गेट लावून घेतला, कारण की आमच्याकडे असे गाय वगैरे येत असतात. गाय निघून गेली आणि अनुच्या बसचा टायमिंग झाला होता, पण त्याला म्हटलं थोड्या वेळ तू उन्हात बस आणि व्हिटॅमिन डी तर आपल्याला मिळतच आहे, तुझा अभ्यास पण होईल आणि मी जे काही ठेवलं आहे त्यावरती लक्षही राहील, जेणेकरून मी थोडंसं क्लिनिंग आतमधलं करून घेते. त्यानंतर तो गेला स्कूलला, शिवांश गेला होता, मिस्टर त्यांचं काम करत होते आणि तोपर्यंत इकडे बरण्या वगैरे सगळं काही सुकलं, सगळ्या डाळी व्यवस्थित भरून घेतल्या. आणि हे सगळं आवरल्यानंतर मला एवढं भारी वाटत होतं ना की खूप दिवसाचं चाललं होतं की किचन क्लिनिंग करायचं आहे, पण आपल्या काही ना काही गोष्टी अशा असतात आणि त्यामुळे होत नाही. खरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर ही आहे की इतकी भयानक थंडी आहे की सकाळी अगदी 9 वाजून जातात तरी पाण्यात हात घालावा वाटत नाही आणि नंतर मग मुलांचं आवरणं चालू होऊन जातं आणि त्यामुळे रोजचा एक दिवस असा ढकलला जात होता की आज करू उद्या करू, आजची थंडी कमी होईल मग नंतर करूया, पण काही ते तसं होत नव्हतं. आणि मग त्यामुळे मी म्हटलं की हे सगळं भांडी मी रात्री घासून ठेवते जेणेकरून मला दुसऱ्या दिवशी पाण्यात हात घालायची गरज पडणार नाही. सो तसंच केलं आणि जे काही माझं नियोजन होतं ना ते अगदी व्यवस्थित तिथे पार पडलेलं आहे. चला आता राहिलेली छोटी मोठी जी काही भांडी आहे ती सगळी लावून घेते. व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, त्यानंतर ना मी जे काही ड्रायफ्रूट्स होते ना ते बऱ्यापैकी तर संपलेच होते, किशमिश होते, थोडेसे काजू वगैरे होते. आणि ना मुलांना ज्याही वेळेस गोड काहीतरी खावंसं वाटतं ना, एकतर त्यामध्ये खडी साखर असते आणि गूळ असतो, जो की आम्ही जेवल्यानंतर प्रत्येकजण गूळ खात असतो. आणि खडी साखरमध्ये ना जी आपली आपण मोठी साखर असते ती इथे मी वापरते नॉर्मल खडी साखरपेक्षा. सो ते सगळं मी इथे व्यवस्थित ठेवलेलं होतं. आणि हे सगळं आवरून मला जायचं होतं गावात, काही साहित्य पण आणायचं आहे, कारण की उद्या आहे भोगी, त्यामुळे भोगीची भाजी बनवणार आहोत आणि मला तिळाचे लाडूही बनवायचे होते. या सगळ्या गोष्टी होत्या, म्हणून आजच्या दिवशी मला ही क्लिनिंग कंप्लीट करायची होती. तरी बघायला गेलं तर फ्रीजचं क्लिनिंग बाकी आहे, म्हटलं ते उद्यावरती ढकलूया, सगळं एकाच दिवशी होत नाही आहे, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आपण करूया. आणि अशा पद्धतीने फायनली किचन माझं क्लीन करून झालं आणि घरातलाही भरपूर पसारा होता तो आवरला. आणि म्हटलं आता शिवांशला आणायची वेळ झाली आहे, त्याआधी ना फरशी क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग त्याला आणायला जायचं होतं. सो तुम्ही तर नेहमी बघताय की हॉल माझा बाकी आहे क्लिनिंगचा, तो मी नंतर करेल, कारण की किचन क्लिनिंगसाठी बराच वेळ जातो. आणि ना लहान मुलांना म्हणजे आता शिवांशचं असं आहे की तो जेव्हा अभ्यास करतो ना की सतत त्याला फरशीवर काहीतरी लिहायची सवय असते, खडू असो, पेन्सिल असो, आणि मग ते असं मला हाताने काढावं लागतं, कारण की प्रत्येक गोष्ट ही मॉपने निघत नाही. शेवटी जे आपले हात काम करतात त्या प्रत्येक वस्तू काम करतील असं नसतं. सो अशा पद्धतीने तेही झालं आणि नंतर ही किचनची क्लिनिंगही झाली. आता सगळं काही किचन आवरलं आहे, त्याचा फायनल लुक मी तुम्हाला नंतर दाखवेनच, पण आता मला इतकी घाई झालेली होती की फटाफट मी फरशी क्लीन केली आणि शिवांशला आणायला गेले. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ, जो की I hope तुम्हाला आवडला असेल. आणि माझ्या व्हिडिओमधून जर तुम्ही मोटिवेट होत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हालाही माझ्या व्हिडिओमुळे असं काहीतरी छानसं क्लीन करायची इच्छा होते. सो चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय. आणि